संध्याकाळी जेवण केल्यानंतर असा माहोल कोणाला नाही आवडणार? बघा तर, गॅलरीमध्ये मस्त गादी टाकून बाहेर पूर्ण शांतता आणि त्याच्यामध्ये या चिमुकल्याचे पियानोवर पडणारे बोटं. काय मग भारी वाटतं ना? आणि सोबत अशा पप्पाची साथ असल्यावर कुणाला नाही आवडणार कोणताही छंद जोपासायला, बरोबर ना? बघा, तो बोलतो हात सोडा, मलाच करायचंय.
असं करा.
जे काय आपण कमवतो ते मुलांसाठीच ना, मग त्यांच्या आनंदापुढे अजून काय पाहिजे? चला तर, तुमच्या मुलांना काय काय तुम्ही म्हणजे आवडीनिवडी करायला सांगता, नक्की कमेंटमध्ये सांगा. आमची मुलंही अशीच वाजवत राहतात काय ना काहीतरी. मुलगी सुरपेटी शिकते, तर बघा दोघांसाठी पण पियानो घरी आणलाय. दोघं असतील तर हे असं करावंच लागतं. तुम्ही पण नक्कीच सांगा, तुमच्या घरी आहे का अशी टाइमपास करणारी किंवा शिकायला आवडीचे छंद करणारी मुलं? नक्की कमेंट करून सांगा. बाय.
सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सा रे सा रे ग. मांडी घालून बस, मांडी घालून बस असं. हां, विद्या आहे ना, विद्या आहे ना, हां, अशी, हां.